आताची मोठी महत्त्वाची बातमी समोर येते. विधानसभा निवडणुकांचा निकाल लागून 3 दिवस उलटलेत, मात्र अद्याप मुख्यमंत्री कोण हा सवाल अवघ्या महाराष्ट्रासमोर आहे. महायुतीमध्ये मुख्यमंत्री पदाचा चेहरा अद्याप ठरला नाहीये, त्यामुळे महायुतीमध्ये मुख्यमंत्री पदावरनं कुरबुरी सुरू आहेत का असा प्रश्न उपस्थित होतोय. एकीकडे महायुतीतले नेते मोदी शहा जो निर्णय घेतील तो मान्य असेल अशी वक्तव्य करतायत आणि दुसरीकडे महायुतीतील तीनही पक्षांची आपापल्या नेत्याला मुख्यमंत्री पद मिळावं यासाठी लॉबिंगही सुरू आहे. तिसरीकडे जास्तीत जास्त जागा जिंकलेल्या भाजपला फडणवीसांच्या नावाची घोषणा का करता येत नाही असाही सवाल उपस्थित होतोय. दरम्यान आज दिवसभर वर्षा आणि सागर बंगल्यावरती वेगवेगळ्या नेत्यांच्या भेटीगाठी आणि शिंदे फडणवीसांच्या सोबत होणार आहेत. त्यामुळे मुख्यमंत्रीपदावरचं त्रांगडं आज सुटतं का, कधी सुटतं हे पाहावं लागणार आहे. अधिक माहिती घेऊयात, विशाल पाटील आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. विशाल, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अजूनही त्रांगडं खरंच सुटलेलं नाहीये. मुख्यमंत्रीपदी कोण विराजमान होणार याची दबक्या आवाजामध्येच वारंवार चर्चा होतीये. यामागचं प्रमुख कारण काय आणि आज सागर बंगल्यावरती आणि वर्षावरती सुद्धा महत्त्वाच्या भेटी गाठी होणार असंही कळतंय.
प्रज्ञा, महायुतीला स्पष्ट बहुमत मिळाल्यानंतर सुद्धा महायुतीच्या मुख्यमंत्री पदाचा चेहऱ्याच्या नावाची घोषणा अद्याप झालेली नाहीये. त्यामुळे ज्या पद्धतीनं आपण पाहतोय, काल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला आणि ते आता काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून काम पाहतायत. दुसरीकडे एकनाथ शिंदे यांचे आमदार असतील, खासदार असतील, हे उघडपणे आता मागणी करू लागलेले आहेत की एकनाथ शिंदे यांच्याच निर्णयांमुळे हे यश मिळालेलं आहे आणि त्यामुळेच एकनाथ शिंदे यांनाच पुन्हा मुख्यमंत्री करण्यात यावं अशा पद्धतीची मागणी एकनाथ शिंदे यांच्या आमदारांकडून केली जाते. तशा पद्धतीची गाठीभेटी सुद्धा जी आहेत या एकनाथ शिंदे यांच्या घेतल्या जात आहेत. दुसरीकडे आज एकनाथ शिंदे संपूर्ण दिवसभर ठाण्यात असल्याची माहिती कळते. मात्र देवेंद्र फडणवीस यांच्या सागर बंगल्यावरती सुद्धा नवनिर्वाचित आमदार आणि भाजपचे नेते हे त्यांची भेट घेण्यासाठी येत आहेत. त्यांच्या भेटीमध्ये स्पष्टपणे नवनिर्वाचित आमदारांकडून त्यांच्याकडे मागणी केली जाते की राज्याचे मुख्यमंत्री म्हणून तुम्हीच काम पाहिलं पाहिजेत, कारण का जे यश मिळालंय हे तुमच्या नेतृत्वात मिळालंय, अशा पद्धतीची मागणी देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली जाते. त्यामुळे कुठेतरी महायुतीत शिंदे विरुद्ध फडणवीस अशा पद्धतीचा सामना असल्याची चर्चा जी आहे ही रंगू लागलेली आहे. कारण का मुख्यमंत्री पदावरनं एकनाथ शिंदे नाराज असल्याची चर्चा सुद्धा होताना आपल्याला पाहायला मिळते. दुसरीकडे शिंदे गटाचे जे आमदार आहेत हे उघडपणे आता मागणी करू लागलेले आहेत की एकनाथ शिंदे यांनाच मुख्यमंत्री बनवण्यात यावं. त्यामुळे कुठेतरी महायुतीत मुख्यमंत्री पदावरनं हे वाद जे आहेत हे होताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. सुरुवातीला भाजपच्या वरिष्ठ नेत्यांकडून स्पष्टपणे असं सांगितलं होतं की मुख्यमंत्री पदावरनं कुठच्याही प्रकारचे वाद आहेत असं बाहेर आलं नसलं पाहिजेत. मात्र हे सगळं असताना हा वाद जो आहे हा समोर येताना आपल्याला पाहायला मिळतोय. आपल्याला एक माहिती अशी मिळते की भाजपचे निरीक्षक मुंबईत येतील आणि त्यानंतर गटनेते पदाची निवड झाल्यानंतरच मुख्यमंत्री पदाच्या नावाची घोषणा जी आहे ही केली जाईल. मात्र भाजपला ज्या पद्धतीने यश मिळालेलं आहे हे यश मिळाल्यानंतर सुद्धा मुख्यमंत्री पदाच्या नावाची घोषणा का होत नाही हा एक प्रश्न जो आहे हा उपस्थित केला जातोय. दुसरीकडे अजित पवार यांनी स्पष्टपणे देवेंद्र फडणवीस यांना पाठिंबा असल्याची घोषणा जी आहे ही एक प्रकारे केली. त्यामुळे ज्या पद्धतीनं तिन्ही पक्षांमध्ये दावे केले जात आहेत की आपल्याच मुख्य नेत्यांना मुख्यमंत्रीपद देण्यात यावं, मात्र मुख्यमंत्री पदावरनं कुठेतरी महायुतीत जो आहे हा वाद निर्माण झालेला आहे हे स्पष्टपणे दिसून येते. त्यामुळे मुख्यमंत्री पदाच्या नावाची घोषणा नेमकी कधी होते याकडेच आता सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. प्रज्ञा,
अगदी. मात्र विशाल, आणखीन एक महत्त्वाची बाब म्हणजे या संपूर्ण घडामोडी घडत असतानाच एकनाथ शिंदेंना निरोप दिला गेलेला आहे की फडणवीसच मुख्यमंत्री होणार आहेत, त्याचबरोबरीनं त्यांना केंद्रात पाठवलं जाऊ शकतं अशीही शक्यता वर्तवली जाते किंवा मग त्यांनी उपमुख्यमंत्री बनावं अशीही शक्यता वर्तवली जाते, अशीही त्यांच्या समोर एक अट घातल्याचं कळतंय. या संदर्भात काय अधिक माहिती?
नक्कीच प्रज्ञा, खरं तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे 3 त्यांनी पर्याय दिले होते. याच्यामध्ये एक त्यांनी पर्याय असा दिला होता की तुम्ही थेट केंद्रात यावं, केंद्रात तुमच्या मान सन्मानाचं मंत्रिपद जे आहे हे तुम्हाला दिलं जाईल. दुसरं, ज्या पद्धतीनं देवेंद्र फडणवीस यांनी उपमुख्यमंत्रीपदाची धुरा सांभाळली होती तशाच पद्धतीचं उपमुख्यमंत्रीपद तुम्हाला दिलं जाईल. मात्र शिंदे गटातील आमदार असतील आणि खासदार असतील यांचं असं म्हणणं आहे की थेट मुख्यमंत्री पदावरनं उपमुख्यमंत्री पदावरती येऊन काम करणं हे काही योग्य नाही आहे. कारण का ज्या वेळेला देवेंद्र फडणवीस यांनी उपमुख्यमंत्रीपद घेतलं होतं त्यावेळेला त्यांनी विरोधी पक्षनेता म्हणून 2.5 वर्ष काम केलं होतं आणि त्यानंतर त्यांना उपमुख्यमंत्री पद त्यांनी घेतलं होतं. त्यामुळे थेट मुख्यमंत्री पदावरनं उपमुख्यमंत्री पदावरती एकनाथ शिंदेंनी येऊ नये अशा पद्धतीची भूमिका शिंदे गटातील खासदार आणि आमदारांची आहे. त्यामुळे कुठेतरी ज्या पद्धतीने आपण पाहतोय की एकनाथ शिंदे हे केंद्रात जाणार आहेत का या बाबतीतही चर्चा आता रंगू लागलेल्या आहेत. मात्र एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री पदासाठीच अडून बसलेत अशा पद्धतीची सुद्धा चर्चा सुरू आहे. एकनाथ शिंदे यांची अपेक्षा आहे की ज्या पद्धतीचं यश आलेलं आहे, 2-2.5 वर्षात जे निर्णय घेतलेले आहेत या निर्णयांचा चेहरा म्हणून एकनाथ शिंदे यांच्याकडे पाहिलं गेलं होतं आणि त्यामुळे यश मिळालेलं आहे आणि मुख्यमंत्रीपद आपल्यालाच मिळावं अशा पद्धतीची अपेक्षा त्यांनी वरिष्ठ नेत्यांकडे भाजपच्या केल्याची असल्याची माहिती मिळते. त्यामुळे बैठकांचं सत्र सुद्धा त्यांचं होणार होतं, त्यांचा दिल्ली दौरा सुद्धा होणार होता, मात्र हा दिल्ली दौरा जो आहे हा अद्याप झालेला नाही आहे. त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पुन्हा मुख्यमंत्री बनवलं जाईल का या बाबतीत चर्चा होताना आपल्याला पाहायला मिळतात. सध्या ते काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून राज्याचं काम पाहतायत. त्यामुळे नव्या सरकारचं सरकार स्थापन कधी होणार याबाबतही आता चर्चा होऊ लागलेली आहे. त्यामुळे शिंदे गटातील आमदारांकडून स्पष्ट अशी भूमिका आहे की एक तर त्यांनी मुख्य नेता म्हणून काम पाहावं किंवा त्यांना मुख्यमंत्री पद हेच देण्यात यावं अशा पद्धतीची मागणी ही शिंदे गटातील आमदार आणि खासदारांकडून केली जाते. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी विशाल.